14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमासाठी लागणारे सूत्रसंचालन आहे, लिहून घेऊ शकता. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीत किंवा वंदनगीताच्या पार्श्वभूमीवर सूत्रसंचालक. जय भीम. नमस्कार मित्रांनो, आदरणीय पाहुणे, मान्यवर आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत गौरवाचा आहे, कारण आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. बाबासाहेबांचे जीवनकार्य, त्यांचे विचार आणि संविधान निर्मितीत दिलेले योगदान आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन. सूत्रसंचालक काय म्हणेल? सूर्याच्या तेजाने उजळलेल्या या दिवशी आपल्या महापुरुषांना प्रकाशाचा साक्षी ठेवून वंदन करूया. दीप प्रज्वलनासाठी आमच्या मान्यवरांना आमंत्रित करतो. धन्यवाद. प्रकाश हा ज्ञानाचा आणि सत्याचा प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेबांनीही समाजाला ज्ञानाच्या प्रकाशाने उजळवले. त्यांच्या विचारांचा हा उजेड कायम राहू दे. अभिवादन व ग्रंथपूजन. सूत्रसंचालक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करताना त्यांच्या विचारांचा वारसा जपण्यासाठी त्यांच्या लिखित ग्रंथांचे पूजन करूया. बाबासाहेबांचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे तत्त्वज्ञान आपल्याला प्रेरणा देत राहू. मान्यवरांचे स्वागत आणि प्रास्ताविक. आता या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी आयोजक समितीच्या माननीय सदस्यांना सादर आमंत्रित करतो. स्वागतानंतर आपल्या अध्यक्षीय भाषणासाठी माननीय त्यांचं नाव घ्यायचं विनंती करतो. मुख्य वक्त्यांचं भाषण होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजही समाजाला मार्गदर्शन करतात. त्यांच्या या कार्याचा व्यापक प्रभाव आपल्याला अधिक जाणून घेण्यासाठी आजच्या प्रमुख वक्त्याच्या व्याख्यानाने आपण ऐकणार आहोत. मी विनंती करतो टिंबटिंब मॅडम आणि सर असे त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि व्याख्यानानंतर मनपूर्वक आभार. बाबासाहेबांचे विचार हा समाजाच्या प्रगतीचा मार्ग आहे आणि आपण त्यांचे विचार आचरणात आणले तरच खरी मानवता निर्माण होईल. कविता गायन, नृत्य सादर होणार. संविधान निर्मात्याला अभिवादन करण्यासाठी आपल्या शालेय विद्यार्थ्यांनी, कलाकारांनी एक विशेष सादरीकरण तयार केलेले आहे. त्यांचा उत्साह वाढवूया आणि टाळ्यांनी स्वागत करूया. आजचा हा प्रेरणादायी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. मान्यवर पाहुणे, आयोजक, कलाकार आणि उपस्थित नागरिक यांचे मनपूर्वक आभार. चला, बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करत समानतेच्या मार्गावर पुढे जाऊया आणि शेवटी समारोप करून घ्यायचा आहे. कार्यक्रमाच्या समारोपापूर्वी सर्वांनी उभे राहायचं आहे. राष्ट्रगीताला मानवंदना द्यायची आहे आणि राष्ट्रगीतानंतर धन्यवाद, जय भीम, जय भारत असं म्हणायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.